मधला काळ जरा बेकारच गेला थोडासा आता, पण काय शेवटी असते, दिवस हा प्रत्येकाचा असतो. सुनील मोऱ्याचा शब्द आहे, दिवस हा प्रत्येकाचा असतो का त्रास नाही.
हं.
आणि विठ्ठलनाथाचा कसं स्वभाव एकदम शांत आहे आणि महत्त्वाचा तो सर्जा बैल जे पळतोय वेगाचा शेवट मालक म्हणतच होता, माझा सर्जा वेगाचा शेवट आहे, शेवट आहे का तर सत्तावीस गुलाल सलग सत्तावीस गुलालाचा मानकरी आहे तो.
हां. शेवट आहे.
आणि त्यातलं तीन फायनली म्हणजे हॅट्रिकचे तीन फायनल येते त्याच्या.
म्हणजे सहा वेळा झालेले.
आनंदात होतं म्हणजे कसं झालं, यायला एवढ्या लांबनं मुंबईवरनं बैल बोलवला होता, मग त्यामुळं कुठंतरी गुलाल झाला, त्यांना बी समाधान. शेटने बैल दिला म्हणजे शेट शेटचा बी शब्द आपल्याला पाळायचा आहे, कारण शेट म्हणले तर आपल्याला मुंबईला आपली जोडी आहे अशी पळवायची आहे, बिनजोड करायची आहे, तर शंभर टक्के कधीही पळू म्हणलं.
त्यांचं
कारण नाना म्हणले ते एक चार दोन मैदान झाल्यानंतर आपली जोडी पळवू.
विठ्ठल मग आज आपण आलो शिरसोडीचा रायफल, अ, त्याची मुलाखत घ्यायसाठी.
आणि
अ, नमस्कार दा.
नमस्ते.
अ, भरपूर दिवसानं पुन्हा एकदा गुलालात, काय सांगाल, कसा होता आनंद कालचा?
आनंद चांगला होता, गाडी चांगली पळाली.
अ, कसं नियोजन झालं होतं मैदानाचं?
नियोजन बाळू ड्रायव्हरने केलं होतं मांडव्याच्या.
बावड्यावर त्यांनी केलं होतं नियोजन. अ, काय सांगाल अ, कालच्या मैदानाबद्दल?
कालचं मैदान चांगलं झालं, सुंदररित्या मैदान झालं आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे. काय पर्सनॅलिटी नाही कुठं, काय नाही काय नाही, व्यवस्थित जिथल्या तिथं मैदान व्यवस्थित पार पडलं. थोडासा फायनलला उशीर झाला, परंतु कसं आहे, गाडी मालकामुळंच थोडंसं खाली झेंड्यापाशी उभं करत नाही, ती काय करत नाही, त्यामुळं थोडासा मैदानाला उशीर झाला, त्यामुळं दुसऱ्या दिवशी फायनल झाला काल.
अ, पुन्हा एकदा कमबॅक झाला. काय मला वाटतं दोन्ही बैलांचा बी सो सोबतच कमबॅक झाला.
कमबॅक झाला गेला.
काय सांगाल, अ, मैदानाचं नियोजन बावड्यावरने केलं, काय बावड्याबद्दल काय सांगाल? काय
नाही, बाळ ड्रायव्हर म्हणजे कसं आहे, आहे पोरगं म्हणजे चांगलं आहे, निर्व्यसनी आहे आणि महत्त्वाचं जीव लावून गाडी हाणतंय चांगली, काय अडचणीचा विषय नाही.
पहिलं पण मला वाटतं दोन तीन मैदानात गुलालात होता. अ, कसं काय म्हणजे कमबॅक तुम्हाला कसं वाटत होतं, कसं होईल?
नाही, कमबॅक म्हणजे काय, बैलाला बैल लागला की बैल पळतो आपल्याला माहीत आहे, पण काय होतं आहे आत्तापर्यंतचा म्हणजे त्याचा इतिहास असा आहे, बैलाला बैल पुरला की बैल गाडी आपली राहते शंभर टक्के, असा विषय आहे त्याचा.
आणि शेड पण क- आनंदात होतं काल.
शेट आनंदात होतं म्हणजे कसं झालं, यायला एवढ्या लांबनं मुंबईवरनं बैल बोलवला होता, मग त्यामुळं कुठंतरी गुलाल झाला, त्यांना बी समाधान झालं.
आणि महत्त्वाचं म्हणजे बैल पळायचा पण काय थोड्यासाठी सेमीला सेमी पास होत नव्हता.
हां, सेमी म्हणजे बैल पुरायचा नाही, त्यामुळं आपला सेमीच पास होत नव्हता, असा व्हायचा विषय व्हायचा.
आणि त्याच्या पहिले पण मला वाटतं दोन तीन वेळा गुलाल झालेलं, कुठं कुठं गुलाल झालेलं.
झालाच की दोन तीन वेळा झालाच की, खाली आपल्या ह्याला झाला गुलाल, अमरापूरला झाला, परत इथं तुमच्या बाळ प पंढरपूर भाळवणीला झाला.
दोन तीन चार पाच ठिकाणी
असं काय गुलाला असं काय तुटला नाही त्याचा, मध्ये आधी मध्ये आधी थोडासा म्हणजे विलंब लागला थोडासा, तर काय पायऱ्याला अडचणी आल्या थोड्याशा इकडे तिकडे, त्यामुळं होतो विषय कुठेतरी.
नियोजनाला अडचण येत नव्हत्या.
नव्हती.
त्यानंतर बैल थोडा दुखावला, छातीत हे झालं, पायाला लागलं, त्यानंतर काय अडचणी आल्या हो तुम्हाला?
नाही अडचणी म्हणजे पायऱ्याची की अडचणी बैला का. आणि शेवटी कसं आहे, जो बैल गुलालात आहे कायम त्या बैलाकडेच माणसाची ओढ जरा जास्त राहते. या पायऱ्याला बी आता काल बैल राहिला तर जवळजवळ वीस फोन आले तर रात्रीपासून सकाळपर्यंत, या आम्हाला बैल पाहिजे म्हणून.
म्हणजे जोपर्यंत तुमचा बैल पळतोय तोपर्यंतच माणसं विचार.
तोपर्यंतच तुम्हाला किंमत आहे, नंतर तुम्हाला किंमत नाही.
शेडबद्दल काय सांगाल? कारण की आता तुम्ही जसं म्हणला की माणसं बैल देत नव्हते चांगलं पळणार, आता बैल पळतोय गुलाल होतोय, पण शेटनं बैल दिला त्यां
शेटने बैल दिला म्हणजे शेट शेटचा बी शब्द आपल्याला पाळायचा आहे, कारण शेट म्हणले तर आपल्याला मुंबईला आपली जोडी आहे अशी पळवायची आहे, बिनजोड करायची आहे, तर शंभर टक्के कधीही पळू म्हणलं काय अडचण नाही आपल्याला.
म्हणजे ही जोडी
आणि इथं घाटावर पण गाडी जवळजवळ शंभर टक्के जोपर्यंत गाडी आमच्या अंदाजानं जोपर्यंत पळती तोपर्यंत आम्ही पळवणारच आहे, काय विषय नाही.
म्हणजे ही जोडी रायफल मुंबईत पण पळताना दिसणार
रायफल मुंबईत त्या बैलाबरोबर पळताना दिसणारच, हार हारण्याबरोबर.
पब बिनजोडला.
बिनजोडला दोन्ही साईड, कुठली बी साईड, डाव्या कसा आहे हा डावा खांदाकडे पळतोय तो उजवा खांदाकडे पळतोय, त्यामुळे गाडी कुठेही ती आमची चिठ्ठी कुठनं निघते असली भ्यायची गरजच नाही कोणाला.
आता एवढा बैल पळवता त्यानं दुखापत झाली बैलाला, कसं काय मधला काळ कसा होता तुमच्यासाठी?
मधला काळ जरा बेकारच गेला थोडासा आता, पण काय शेवटी असते दिवस हा प्रत्येकाचा असतो. सुनील मोऱ्याचा शब्द आहे, दिवस हा प्रत्येकाचा असतो का तर असतोच.
हम्म. कशी काळजी घेतली होती त्याला दुखापत झालेल्या?
काळजी भरपूर तिची घेतली, काळजी लहान मुलासारखी तिची काळजी घेतली जाते सारखी, म्हणजे मा डॉक्टर म्हणा हे म्हणा वेळची वेळ सगळं बोलवलं जाते, सगळं केलं जातं जिथल्या तिथे.
त्यातनं मला वाटतं जे पाच सहा महिने तो पळाला, किती गु गुलाल झालं होतं त्याचं?
अहो त्यावेळेला सत्तावीस गुलाल सलग सत्तावीस गुलालाचा मानकरी यायची, आणि त्यातलं तीन फायनली म्हणजे हॅट्रिकचे तीन फायनल येते त्याच्या सहा वेळा झालेले
म्हणजे सहा वेळा झालेले, म्हणजे सत्तावीस सलग गुलाल.
गुलाल, सत्तावीस गुलाल आहे सलग.
आणि मला वाटते छातीतून छातीच्या दुखापतीतून नीट झाला, त्यानंतर बी गुलाल घेतले होते त्याने.
जर गुलाल म्हणजे गुलाला तसा तो काय गुलाला तुटत नाही तो, पण कसं असतंय पायऱ्यावरती डिपेंड राहते सगळं,
बाजूच्या बैलांना साथ दिली पाहिजे,
बाजूच्या बैलांना साथ दिली पाहिजे. आणि त्याचा महत्त्वाचा विषय एक आहे, बैल आपला दोन्ही खांदी पळतो, कडेने पळतो, आणि महत्त्वाचं बैल अजून जोपर्यंत आता मैदानात नेला आहे तोपर्यंत बैल आपल्या बैलाकडे लॉबी गाडी कधी झालेली नाही, अजिबात नाही.
मग तास कधी शिवलं नाही त्यांना.
कुठलाही व्हिडिओ कुणी मला काय आज तेवढा आणून दाखवायचा बाबा ह्या बैल तुमच्या बैलानं लॉबीला झाली म्हणून गाडी, सगळी बैल महाराष्ट्रातली पळते ती, पण कोण कुठं फाटी सोडतोय, कोण कुठं जातोय, कोण कुठं जातोय, जातोय का तर जातोय तर आम्ही बघतोय डोळ्यानं, पण रायफलनं कुठं फाटी सोडली तेवढा आम्हाला व्हिडिओ फक्त दाखवायचा, बाबा ह्या ठिकाणी ह्या बैलानं तुमच्या अंगाला फाटी सुटली म्हणून.
त्यानंतर बैल त्यानंतर नक्कीला बी मला वाटते पाठीमागची नक्की गेली होती.
नक्कीला ते जे लागतं ते उंदर नक्की काय माग मागच्या नक्कीला असं पालतं असल्यामुळे ते नक्कीला त्याच्या लागतं सारखं.
अं, काल पण आलेले का सगळ्यांचे?
फोन मग दहावीस फोन आले होती, पण आता कसं आहे, नियोजनानं पळती गाडी तोपर्यंत आम्ही ती गाडी पळवणार आहे.
मला वाटतं ह्याच्या पहिले बी तुम्ही गाडी फोडत नाही सहजासहजी, कारण पैलवानची पण गाडी तुम्ही सात गुलाला येतं त्या गाडीचं पण.
नाही सहजासहजी फोडत नाही गाडी. हो, आपला नियमच आहे तो, गाडी स पळली तर गाडी आपण फोडत नाही, सहजासहजी गाडी फोडत नाही आपण. म्हणजे कोणाचा माझा कमी पळू, जोडीदाराचा जास्त पळू किंवा जोडीदाराचा कमी पळू, माझा जास्त पळू, असे म्हणजे कसं आहे, गाडी नरमादीच पळती.
आ-
असं काय दोन्ही कण्याला कण्या लावून गाडी पळत नाही, सामन्याला सामना. नाहीतर एक तर इकडे तर जाईल, नाही तर इकडे तर जाईल. त्यासाठी नरमादी होऊनच गाडी पळती.
आता रायफलचं एक म्हणजे एक जोडी होती की बाबा तिनं सलग सात, मला वाटते सहा का सात मैदानात गुलाल घेतलेलं पैलवानाने. त्या काय सांगाल त्या
पहिलवान हा पहिलवान अंबरनाथचा पहिलवान नाही, त्या बैलाचा आता झालाय जरा व्यवस्थित. त्या जरा आता हे फेरं बिरं चार पाच त्यांनी काढलं म्हणजे त्याच्यासोबत पळत गाडी पळणार की हाय अशी डबल पळणार, शंभर टक्के पळताना दिसणार का तर दिसणारच नाही.
डबल मग डबल ती गाडी पळताना दिसणार. जोपर्यंत गुलाल आहे तोपर्यंत गाडी फोडा.
जोपर्यंत गुलाल करते गाडी, गाडी पळती तोपर्यंत गाडी फोडत नाही, असा विषय.
आता तुमची टीम आहे, टीमबद्दल काय सांगाल?
टीम आमची बैलाच्या मागं जबरदस्त टीम आहे, कारण जी काय आहे ती ती सगळी तयारीची आहे. ती सगळी टोटल अगदी म्हाताऱ्या माणसापासून ती पाक सगळी ह्याच्यापर्यंत सगळी टोटल माणसं पूर्ण तयारीची माणसं आहे ती आपल्यापाशी. आणि गाडी आठा तर तिथे एक दोन नंबर म्हणजे काय शेवटी हारजीत राहते थोडीफार इकडे तिकडे.
मला वाटते तुम गटाला तुमच्या चिठ्ठ्या आतमधनं असून पण तुम्ही पब्लिकनं गाडी पळवली होती.
पब्लिकनं म्हणजे आमचं पब्लिकचं भिताड आहे ना तो हरण्या म्हणजे पब्लिकचं भिताड आहे, आणि आमचा बैल बी पब्लिकचं भिताड आहे. आम्हाला म्हणजे कसं आहे कडनच पळायचं होतं, त्यामुळं म्हणलं एक त्या लोक दुसऱ्याच्याच पावतीवर पळालो, पण तसं पळलं नाही पाहिजे दुसऱ्याच्या पावतीवर, कारण स्वतःच्याच पावतीवर पळलं पाहिजे.
पण माणसं कसं आहे, पैसे जास्त पैसे देऊन आतमधली चिठ्ठी विकत घेतात, पण तुम्ही बाहेरची चिठ्ठी घेतली.
आम्ही बाहेरची चिठ्ठी घेतली आणि आमच्या मधल्या चिठ्ठी लोकांना दिली. चार पाच नंबर आमची तासं होती ती दुसऱ्याला दिली, आणि त्यांची कडेची चिठ्ठी घेऊन आम्ही गाडी आणली.
हां, मला वाटते गड बी पब्लिकनं काढले, एकच गाडी होती ती पण काय अं, त्यानंतर सेमी आणि फायनलला
हो, पळाली नाही पुढं. सेमी बी पब्लिकनंच काढला, फायनल बी पब्लिकनं दोनच नंबर तासा पळलो ना.
सगळ्यांचा आनंद कसा होता?
नाही, आनंद होता छान, सगळी गाडी सगळ्याच्या मनाजोगी पळली, काय अडचणीचा विषय नव्हता.
आता बैल पोहतोय सगळं होतंय, पण अं, नियोजनाला आता अडचण येत नाही काय?
नाही, नियोजनाला अडचण नाहीच की, गुलालात बैल राहिल्यावर नियोजनाला शक्यतो करून अडचण येतच नाही, तरी पण आपण म्हणून आपलं व्यवस्थित बघितलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि आमच्या बैलाचं वैशिष्ट्य एक आहे की आम्ही एक नंबरातला पैरा ना दोन नंबरातले बैल घेऊनच आम्ही एक नाही.
काय सांगाल विठ्ठल नानाबद्दल यांच्या?
विठ्ठल नानाबद्दल विठ्ठल नाना म्हणजे विठ्ठल नानाच आहे, काय अडचणीचा विषय नाही. आणि विठ्ठल नानाचा कसं स्वभाव एकदम शांत आहे, आणि महत्त्वाचा तो सर्जा बैल जे पळतोय तर सर्जा पूर्ण डबल पेटला आहे, म्हणजे जवळजवळ सराचा आत्मा त्याच्यात आल्यासारखा झाला आहे.
हां, मग
महाराष्ट्रालाच अख्ख्या दाखवून दिलं या ती काय वेगाचा शेवट मालक म्हणतच होता, माझा सरच्या वेगाचा शेवट आहे, शेवट आहे का तर शेवट आहेच ते दाखवून दिलं सगळ्यांना.
काल पण त्यांना दाखवून दिलं. म्हणजे आज
पळतेच म्हणलं पाहिजे हो, असं आहे. ती बी नंदी आहे, आपला बी नंदी आहे.
मला वाटते काल असं म्हणजे माणसं तुमच्या मनात ही नाही की काल मला वाटते फायनलच्या टायमिंगला बी विठ्ठल नाना तुम्ही सगळी एकत्र बसून
एकत्र बसलो, चहा पाणी पिलो आम्ही विठ्ठल नाना. आम्ही कसं असतं, शि- हारजीत आहे, खेळ आहे, हा खेळ खेळायच्या पद्धतीने खेळलाच पाहिजे, समयगामाने खेळला पाहिजे. आज त्यांनी एक नंबर केला, उद्या आपण एक नंबर करणार आहे.
म, आम- आता भविष्यात नाही तर आता येणार मैदानात ती जोडीच पळताना दिसेल का?
हा, ती जोडी पळताना दिसणार की सरयासोबत झालं नियोजन झाले. विठ्ठल नाना म्हणले ते एक द- चार दोन मैदान झाल्यानंतर आपली जोडी पळवू.
म्हणजे
आणि सरांचा पण विषय होता, सरांचा आणि आपला पायरा पण झाला होता, पण असे अचानक आ- अडचणी आल्यामुळे परत ना तो पायरा थांबला.
म्हणजे ज्या टायमिंगला ह्यानं सलग गुलाल हॅट्रिक केली त्या टायमिंगला त्यांचं
हा, पायरा झाला होता, कलेडोन मैदानचा पायरा झाला होता,
मग ते मला वाटते मैदान पावसामुळे कॅन्सल झाला.
पावसामुळे कॅन्सल झालं. आणि ते पायऱ्याचा पायरा सराचा आणि आपला झाला होता. आमचे भाऊ फौजी आहेत, ते फौजी बरोबर मग सर म्हणले आपण एक मैदान आपल्याला पळायचं आहे काय बी करून. पायरा झाला, सगळं झालं, पण मैदान कलडून ती कॅन्सल झालं पावसामुळं. त्यात जी पुढं ढकललं ती पुढं तर सरांचं निधन झाल्यानंतर सगळा थोडासा म्हणजे विस्कळीतपणा आला थोडासा.
मग आता त्यांचं
असं ती इच्छा पूर्ण करायची की आपल्याला एक वेळ बैल अगदी म्हणजे गा गाडी कमी पळू, जादा पळू, कशी पळू, पण ती एक एकमेकाच्या जोत्यात आपल्याला पळायचं आहे, त्यांच्या इच्छेसाठी आपल्याला पळायचं आहे.
त्यांच्या इच्छेसाठी बाबा
आणि असं काही नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलाबरोबर आपला बैल पळणार का तर का पळणार, आपला बैल दोन खांदी आहे. आपलं कोणासंग जमतं कोणासंग जमत नाही असा विषय काहीच नाही, सगळ्यासोबत आपलं जमतं.
असं कुणासंग ही नाही की बाबा.
आप हां, कोणासंग ही नाही की बाबा म्हणजे बैलाचंच ही नाही, त्यामुळे मालकानं काय धरून काय करायचं, ते दोन्ही खांदी पळणार आहे, मग याला दोन्ही खांद्याचा बैल चालतोय, असा विषय आहे ना त्याचा.
चालतंय मग आता तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.